जय जय रघुवीर समर्थ. भक्तांनो, गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून तो आध्यात्मिक, मानसिक, आरोग्यदायी आणि सामाजिक दृष्टिकोनातून आपल्या जीवनाशी जोडलेला आहे. गुढीतील प्रत्येक घटक आपल्याला जीवनातील संघर्ष, विजय, आनंद, आरोग्य आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचे महत्त्व शिकवतो. आपल्या जीवनात अनेक अडचणी, संकटे आणि संघर्ष येतात. गुढी उभा करणं हे सकारात्मकतेचा स्वीकार आणि नव्या सुरुवातीचा संकल्प असतो. श्रीरामाने रावणावर विजय मिळवला, पांडवांनी वनवास संपवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. ही सर्व उदाहरणे गुढी उभारण्याच्या परंपरेशी जोडलेली आहेत. मित्रांनो, जीवनातील ध्येयांवर लक्ष केंद्रित करून मेहनतीने विजय मिळवण्याची प्रेरणाच गुढी आपल्याला देते. तर आज आपण जाणून घेऊयात की गुढी का उभारली जाते. मित्रांनो, भगवान रामाने चौदा वर्षांच्या वनवासानंतर रावणाचा वध करून अयोध्येत परत येण्याचा प्रसंग अत्यंत मंगल आणि आनंददायक होता. रावणाचा पराभव म्हणजेच सत्याचा असत्यावर विजय आणि धर्माचा अधर्मावर विजय हा मानला जातो आणि हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. मित्रांनो, रामाच्या विजय उत्सवाचा आनंद साजरा करण्यासाठीच अयोध्येतील लोकांनी गुढ्या उभारल्या. त्या गुढ्या म्हणजेच विजयाचे आणि स्वागताचे प्रतीक होत्या. हेच पुढे गुढीपाडवा साजरा करण्याच्या प्रथेमध्येच रूपांतरित होत गेले. गुढी उभारणे म्हणजेच आत्मसन्मान आणि विजयाचे प्रतीक मानले जाते. प्रत्येक संकटावर मात करून आत्मबल वाढवण्याचा आणि सकारात्मकतेने पुढे जाण्याचा संदेश गुढी आपल्याला देते. मित्रांनो, महाभारतातील पांडवांनी जेव्हा बारा वर्षांचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास पूर्ण केला तेव्हा त्यांनी आपल्या राज्याची पुन्हा प्राप्ती केली. कौरवांवर विजय मिळवल्यानंतर पांडवांनी हस्तिनापुरात पुनरागमन केले. या विजयोत्सवाच्या आनंदात नागरिकांनी गुढ्या उभारून आनंद साजरा केला. गुढी उभारणे हे धैर्य, संघर्ष आणि विजयाचे प्रतीक मानले गेले. धैर्य आणि संयम ठेवल्यास कोणत्याही संकटावर आपल्याला मात करता येते. गुढी आपल्याला संकटावर मात करण्याची आणि आशावादी दृष्टिकोन ठेवण्याची शिकवण देत असते. तसेच मित्रांनो, असे मानले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदा हा सृष्टीचा पहिला दिवस आहे. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्व निर्माण केले आणि याचा आनंद साजरा करण्यासाठी गुढी उभारली जाते. तसेच शालिवाहन राजा यांनी सातवाहन राजवटीची स्थापना करून त्यांच्या शत्रूंवर विजय मिळवला. त्या विजयाच्या आनंदात प्रजाजनांनी गुढ्या उभारल्या. यामुळेच गुढीपाडवा हा शालिवाहन शक संवत्सराचा पहिला दिवस मानला जातो.
मित्रांनो, गुढी उंच उभा करणे म्हणजेच आत्मसन्मान आणि आत्मविश्वासाने आपण उभे राहणे आहे. जीवनातील कोणत्याही परिस्थितीत मानसिक ताकद आणि आत्मबल दाखवण्याचे गुढीचे प्रतीक आहे. गुढी उभारल्याने आशेचा आणि आनंदाचा संदेश दिला जातो. उंच गुढी आपल्याला अंधकारावर प्रकाशाचा विजय दाखवते आणि संकटांना सामोरे जाण्याचा संकल्प आणि यशस्वी होण्याचा दृढ निश्चय गुढीमधून आपल्याला शिकायला मिळतो. मित्रांनो, गुढीतील उंच काठी आपल्याला हेच शिकवते की आयुष्यात संकटे येतील, पण त्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. गुढी उभा करताना आपण आत्मसन्मान, सकारात्मकता आणि विजयाचा संकल्प करतो. त्यामुळेच गुढी ही विजयाचा सन्मान करणारी आणि नव्या सुरुवातीचे स्वागत करणारी प्रतिमा आहे. तसेच गुढीमध्ये रेशमी वस्त्र गुढीला नेसवले जाते. त्यामध्ये भगवा किंवा पिवळा रंग असतो. भगवा किंवा पिवळा रंग म्हणजेच उत्साह आणि आत्मविश्वास दाखवतो. मित्रांनो, जीवनात सकारात्मकता आणि उत्साह टिकवणं आवश्यक आहे. भगवा रंग आपल्याला शौर्य, पराक्रम आणि आत्मबलाचे प्रतीक दाखवतो आणि पिवळा रंग आनंद, सर्जनशीलता आणि समृद्धी दाखवतो. अडचणींमध्येही आत्मविश्वास आणि स्फूर्ती टिकवण्यासाठी गुढीवरील रेशमी वस्त्र आपल्याला प्रेरणा देते. तसंच गुढीमध्ये उलटा तांब्या किंवा पितळी कलश असतो. तो आपल्याला समृद्धी आणि शुद्धता दाखवतो. कलश म्हणजेच एक प्रकारची ऊर्जा, सकारात्मकता आणि स्थैर्य आहे. आपले विचार, वागणूक आणि कृती या नेहमी शुद्ध असाव्यात, जेणेकरून आपल्या आयुष्यात समृद्धी आणि आनंद नांदो. संकटांमध्येही मन शांत आणि स्थिर ठेवण्याचा संदेश कलश आपल्याला देतो. मित्रांनो, गुढीमध्ये कडुनिंबाची पाने आपल्याला हे दाखवतात की आरोग्य आणि सहनशक्ती महत्त्वाची आहे. जीवनात गोड आणि कडू अनुभव येत असतात, पण त्यांचा स्वीकार करावा लागतो. कडुलिंबाची पाने कडवट असली तरी ती आरोग्यासाठी उपयुक्त असतात. आयुष्यातील कठीण प्रसंग स्वीकारण्याची आणि त्यातून शिकण्याची शिकवण कडुलिंबाची पाने आपल्याला देतात. तसेच गुढीमध्ये साखरेच्या गाठी म्हणजेच साखरेचा हार असतो. तो आपल्याला जीवनाचा गोडवा टिकवून ठेवायला शिकवतो. जीवनात कितीही संघर्ष आले तरीही आपला स्वभाव गोडसर आणि संयमी असावा. नकारात्मकतेला न भिजता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आनंदी जीवन जगण्याची प्रेरणा साखरेचा हार आपल्याला देतो.
मित्रांनो, गुढीमध्ये फुले आणि हार आपण गुढीला अर्पण करतो, म्हणजेच फुले आपल्याला सौंदर्य दाखवतात आणि हार आपल्याला शांती दाखवतो. आपले जीवन फुलांसारखे सुंदर आणि सुगंधी असावे. माणसाने नेहमीच प्रसन्न आणि आनंदी राहून इतरांनाही आनंद द्यावा. फुलांसारखे नम्र आणि मृदू आपला स्वभाव असावा, जो इतरांना आकर्षित करतो. जसे की गुढीमध्ये फुले आणि हार असतात, ते इतरांना सुगंधित करतात आणि त्यांच्याकडे आकर्षित करतात. तसेच मित्रांनो, गुढीभोवती स्वास्तिकाचे चिन्ह असते आणि ते स्वास्तिक चिन्ह आपल्याला यशस्वी जीवनाचा मार्ग दाखवते. स्वास्तिक हे सुख, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. जीवनाच्या चारही दिशा म्हणजेच कुटुंब, समाज, आरोग्य आणि अध्यात्म या चारही दिशा आपल्याला संतुलित ठेवता आल्या पाहिजेत. यश मिळवण्यासाठी योग्य मार्गावर चालण्याचा संदेश स्वास्तिक आपल्याला देत असतो. गुढीतील उंच काठी आपल्याला शिकवते की आयुष्यात संकटे येतील, पण त्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद आपल्या स्वतःमध्ये आहे. मित्रांनो, गुढी उभारताना आपण आत्मसन्मान, सकारात्मकता आणि विजयाचा संकल्प करतो. त्यामुळेच गुढी ही विजयाचा सन्मान करणारी आणि नव्या सुरुवातीचे स्वागत करणारी प्रतिमा आहे. मित्रांनो, गुढी उभारण्याचा अर्थ केवळ धार्मिक उत्सव नसून तो आपल्या व्यक्तिमत्व विकासाशी आणि जीवनातील संघर्षांशी जोडलेला आहे. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी ध्येयावर विश्वास ठेवून आपण संघर्ष करत राहावे. संकटांना सामोरे जाताना धैर्य आणि संयम ठेवणे खूपच आवश्यक आहे. स्वतःवर विश्वास ठेवून कठीण प्रसंगावर विजय मिळवावा आणि अंधकारानंतर प्रकाश नक्कीच येतो. जसं की रात्रीनंतर सकाळ होतच असते, त्याचप्रमाणे अशक्य वाटणाऱ्या प्रसंगावरही आपण मात करू शकतो. मित्रांनो, आजचा गुढीपाडव्याचा दिवस खूपच महत्त्वाचा आणि खूपच शक्तिवान आहे. या दिवशी आपण जे काही करू त्याचे फळ आपल्याला अधिक पटींनी प्राप्त होते. त्यामुळे आजच्या पवित्र दिवशी नामस्मरण खूप जास्त करा. तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या शुद्ध अंतःकरणात देवाचे नामस्मरण नित्य ठेवा आणि त्यामुळे तुम्ही अधिक सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती कराल. या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती जेव्हा तुम्हाला सहाय्य करते तेव्हा काही संकेतही मिळू लागतात. काही कार्य पूर्ण होण्यासाठीच अगोदर तुम्हाला दैवी संकेतही प्राप्त होऊ लागतात. मनातील मोठमोठी इच्छा देखील पूर्ण होणारे आशीर्वाद देव तुम्हाला देत आहेत. ते मनोमन स्वीकार करा आणि देवासाठी कृतज्ञता व्यक्त करा, कारण देव तुमच्या जीवनात असे सुख आणि आनंद पाठवत आहेत.
ज्यामुळे तुमचे जीवन संपूर्ण आनंदित होईल. त्यासाठी देवाबद्दल धन्यवाद द्या. कृतज्ञता व्यक्त केल्यावर तुमच्या मनात जो भाव जागृत होतो तो आहे धन्यवादाचा. देव तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकत आहेत, कारण देव तुमच्यासाठीच कार्य करत आहेत. देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. ज्या काही गोष्टी तुम्हाला आजपर्यंत अशक्य वाटत होत्या त्या आशीर्वादांच्या रूपात तुम्हाला मिळणार आहेत. काही समस्या ज्या आजपर्यंत सुटल्या नव्हत्या त्या आता सुटू लागतील. ती देवाची साथ मिळणार आहे, त्यासाठी सज्ज व्हा. दैवी ऊर्जा तुम्हाला तेव्हाच साथ देते जेव्हा तुमच्या मनात नकारात्मक ऊर्जा नसते आणि सकारात्मक विचार असतात. कुणाबद्दलही वाईट विचार नसतात. देव म्हणतो, बाळा तुला अधिक चांगले आणि सुसंपन्न व्हायचे आहे तर कुणाबद्दलही मनामध्ये वाईट विचार आणू नकोस. कुणाबद्दल द्वेषाची भावना मनात बाळगू नकोस. जो कोणी दुसऱ्यांचा द्वेष करतो, राग करतो, मत्सर करतो त्याला पुढे जाण्याचे मार्गही दिसत नाहीत, कारण त्याच्या मनात ती नकारात्मक ऊर्जा प्रवेश केलेली असते. त्यामुळे त्याला ते मार्ग दिसून येत नाहीत आणि तो व्यक्ती पुढे जाऊ शकत नाही. म्हणून निरंतर आपल्या हृदयाला स्वच्छ ठेवा. आपल्या मनाला पवित्र करण्यासाठी देवाकडे वळा. देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत राहा, कारण दैवी ऊर्जा ही पवित्र आहे. ती तुमच्या मनाला पवित्र करते. तुम्ही जिथे देवाचे नामस्मरण करता ती जागा सुद्धा शुद्ध आणि पवित्र होते. त्या ठिकाणी कुठलीही भीती, भय आणि त्रासदायक वातावरण राहत नाही. ती ऊर्जा तुमच्या जीवनात सकारात्मकता निर्माण करते आणि तुम्हाला खूप काही अपेक्षित प्रदान करते. त्यामुळे मित्रांनो, देवाचे ध्यान, देवाचे नामस्मरण करायला विसरू नका. नामस्मरण करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व चिंता संपवणार आहेत. तुमचे दुःख, यातना आणि क्लेश तुमच्यापासून दूर जाणार आहेत. तुमच्यासाठी सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद अनंत काळापर्यंत येणार आहे आणि त्यासाठी देवाला धन्यवाद द्यायला विसरू नका. माणूस त्याच्या जन्माने नव्हे तर कर्माने महान बनतो. परमेश्वर चांगल्या लोकांची खूप कठीण परीक्षा घेतो, पण तो त्यांची साथ कधीच सोडत नाही. आणि परमेश्वर वाईट लोकांना बरेच काही देतो, पण तो त्यांची साथ कधीच देत नाही. मित्रांनो, सतत संशय घेणारा माणूस या जगात काय तर तो कुठेही आनंदी राहू शकत नाही. स्वतःच्या कर्मापासून कोणीच पळून जाऊ शकत नाही. कर्माचे फळ प्रत्येकालाच भोगावे लागतात आणि हाच कर्माचा सिद्धांत आहे. काही गोष्टी मिळवायला वेळ लागतो. संयम बाळगा. आयुष्याला खरा आनंद हा नक्कीच मिळेल. प्रत्येक गोष्ट लवकर मिळत नाही. काही गोष्टी क्षणात मिळतात तर काही गोष्टी खूप वर्षानुवर्षे वेळ घेतात, हे नेहमीच लक्षात ठेवा. मित्रांनो, जो काळानुसार बदलतो तो नेहमीच प्रगती करत असतो. काळानुसार बदला, नाहीतर काळच तुम्हाला बदलून टाकेल. जर तुम्ही काळानुसार बदलले तर काळ तुम्हाला काहीही करणार नाही, पण जर काळाने तुम्हाला बदललं तर तुमच्यासाठी खूप अवघड होईल. जी माणसं आपला विचार बदलू शकत नाहीत ती आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. वाया घालवलेला वेळ आपलं आयुष्य बिघडवत असतो. त्यामुळे नेहमी तत्पर राहा. बेसावध आयुष्य जगू नका. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा फार लवकर मिळवता येतो. कुणालाच कमी समजू नका, कारण ज्याला तुम्ही काच समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो. कष्ट ही एक अशी चावी आहे जी नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजे उघडू शकते. प्रेम सर्वांवर करा, पण श्रद्धा फक्त परमेश्वरावर ठेवा. आणि मित्रांनो, आजचा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी आपण नवीन वर्षाची सुरुवात करणार आहोत. त्यामुळे येणाऱ्या नवीन वर्षाची सुरुवात जर का आपण चांगल्या पद्धतीने केली, म्हणजेच देवाचे नामस्मरण, योग्य गोष्टी, आनंद, उत्साह, साहस या सर्व गोष्टी आपण अंगी बाळगल्या पाहिजेत. आणि मित्रांनो, गुढी आपल्याला हेच शिकवते की जीवनात कितीही संकटे आली तरी धैर्य, संयम आणि आत्मविश्वास यांचा स्वीकार करावा. प्रत्येकानेच गुढी उभा करून आशावाद आणि सकारात्मकता जोपासण्याचा गुढीकडून संदेश घ्यावा. गुढीपाडवा साजरा करताना कुटुंब, समाज आणि शेजारी एकत्र येतात, ज्यामुळे सामाजिक ऐक्य निर्माण होते. मित्रांनो, गुढीकडे पाहून आपण स्वतःमधील सकारात्मक ऊर्जेला जागृत करू शकतो आणि नव्या प्रेरणेने पुढे जाण्याचा संकल्पही करू शकतो. तर मित्रांनो, आज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या स्वतःच्या मनाशी हे पाच संकल्प करूयात. तुम्ही हे तुमच्या मनाशी म्हणू शकता किंवा टाईप देखील करू शकता. मी प्रत्येक संकटांचा धैर्याने सामना करेन. मी आत्मविश्वास आणि संयमाने कठीण प्रसंगावर मात करेन. मी सकारात्मक विचारांनी माझे जीवन जगेन. मी माझ्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करेन. मी नेहमीच विजयाच्या दिशेने वाटचाल करीन. मित्रांनो, नव्या आशा, नव्या स्वप्नांसह येणारा गुढीपाडवा तुमच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि यश घेऊन येवो. तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. समर्थांच्या कृपेने या नवीन वर्षात तुमच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, सर्व मनोकामना पूर्ण होत, हीच समर्थांच्या चरणी प्रार्थना. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत. जय जय रघुवीर समर्थ.